महाराष्ट्राला प्रगत समृद्ध करण्यासाठी महायुती सरकार अहोरात्र काम करेल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधान परिषदेत दिली. विधान परिषदेत मांडण्यात आलेल्या नियम 259 आणि 260 अन्वये झालेल्या चर्चेला उत्तर देताना ते बोलत होते. विकास आणि कल्याणकारक योजनांना कितीतरी अधिक पटीनं वेग देतानाच विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या औद्योगिकदृष्ट्या मागास भागांमध्ये उद्योग, रोजगार यासोबतच सिंचनाच्या सुविधा वाढवल्या असं शिंदे यांनी स्पष्ट केलं. महायुती सरकारच्या काळात कायदा आणि सुव्यवस्थेत अधिक सुधारणा झाली. गुन्हे उघडकीला यायचं प्रमाण वाढलं आहे. महिला सुरक्षेबाबत सरकारनं हाती घेतलेल्या उपाययोजनांची माहितीही त्यांनी यावेळी दिली.
इथूनही आमच्या विकास आणि कल्याणकारी कामांची विजयी पताका फडकत राहील अशा प्रकारची ग्वाही मी आपल्याला या ठिकाणी देतो. येत्या 5 वर्षात जनतेला जे आश्वासनं दिलेली आहेत त्या पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू याचा विश्वास देखील व्यक्त करतो. कारण आम्ही 2.5 वर्षामध्ये नाथाभाऊ कमीत कमी 5 वर्ष नाही त्याहीपेक्षा जास्तीच्या कालावधीचं काम केलं. कल्याणकारी योजना असतील, विकास असेल, आणि म्हणून महायुतीने ज्या योजना सुरू केलेल्या आहेत या योजनांपैकी कुठली योजना बंद होणार नाही, या सर्व योजना सुरू राहतील.
आम्ही महाराष्ट्राला औद्योगिक क्षेत्रात पुन्हा क्रमांक 1 वर आणला आहे. देशातील एकूण FDI पैकी 52% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. राज्यात 2022 ते 24 या 2 वर्षात 2,44,000 कोटींची परकीय गुंतवणूक झाली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. जलयुक्त शिवार दुसऱ्या टप्प्यात 5,852 गावं निवडण्यात आली असून 1.5 लाख कामांपैकी 72,000 कामं पूर्ण झाली आहेत. या वर्षासाठी 600 कोटींचं विशेष नियोजन केलं आहे. जलयुक्त शिवार योजनेला आम्ही गती दिल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. दादरमधील इंदू मिलचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक 6 डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन असल्याचंही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. उपमुख्य